नमस्कार. काल माझ्यासोबत एक प्रसंग घडला आणि तो म्हणजे असा की आपल्याकडे जी अठरा वर्षापुढील मुलं आहेत तर यांना आपण सतत कुठेतरी कामामध्ये व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण ही मुलं जरी बौद्धिकदृष्ट्या अक्षम असली तरी शारीरिकदृष्ट्या मात्र ही सक्षम असतात. कारण सर्वसाधारण व्यक्तीची जी वाढ आहे तशीच या मुलांची देखील शारीरिक वाढ झालेली असते आणि त्यामुळं ज्या तुमच्या माझ्या गरजा आहेत त्याच गरजा ह्या मुलांच्या देखील असतात. फक्त त्या गरजांची पूर्तता कशी करायची हे या मुलांना कळत नसतं आणि बऱ्याचदा म्हणूनच ही मुलं आपल्याला गैरवर्तन करताना दिसतात. आणि म्हणूनच आमच्यासारख्या सामाजिक संस्था ज्या असतात त्या या मुलांना सतत काही ना काही कामामध्ये व्यस्त ठेवत असतात. काल देखील मी माझ्या संस्थेतील काही मुलांना एक कॉट उचलून दुसरीकडे न्यायची होती म्हणून ती त्यांना कॉट उचलायला सांगितली. दोन मुलं एक छोटी सिंगल कॉट घेऊन चालले होते आणि त्यांच्या मागे मी त्या कॉटवरील गादी, त्याच्यावरच्या चादर, उशी हे सगळं हातामध्ये घेऊन मी त्या मुलांना घेऊन चाललो होतो. याच्या मागे माझा उद्देश हा होता की दोन मुलांनी एकच काम करणं याच्यामध्ये त्यांचं जे कॉर्डिनेशन आहे ते होणं गरजेचं आहे किंवा आपण थकल्यानंतर आपल्याला थांबायचे हे देखील या मुलांना कळायला हवं किंवा रस्त्याने चालताना जर आपल्याला काही आडमार्ग आला तर तो आडमार्ग पार करून आपल्याला पुढं जायचे. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या सर्वसाधारण व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सहज घडत असतात, परंतु या मुलांना मात्र या छोट्या छोट्या गोष्टींनासुद्धा खूप मोठ्या अडचणींना सामोरं जाऊन त्याला त्याला प्रतिक्रिया किंवा प्रत्युत्तर द्यायचं असतं. आणि म्हणूनच काल मी या मुलांसोबत मी चाललो होतो तर अचानक आपल्या संस्थेच्या बाजूलाच असलेले एक गृहस्थ त्या मुलांना म्हणाले की ती कॉट तिथे ठेवून द्या आणि ते माझ्यावर ओरडू लागले, मला सांगू लागले की तुम्हाला सर कळतं का किंवा तुम्ही ह्या मुलांकडनं ही कामं करून घेता हे कितपत योग्य आहे किंवा ही कॉट डोक्यावर उचल आणि घेऊन जा. तर त्यांची जी ही अरेरावीची भाषा होती त्यामुळं मी त्यांना सहजच म्हणालो की त्यापेक्षा मी डोक्यावर घेऊन जाण्यापेक्षा तुम्ही आणि मी आपण दोघे मिळून ही कॉट उचलून घेऊन जाऊ. तर त्या व्यक्तीला त्याचा राग आला आणि तो अत्यंत म्हणजे अगदी शिव्या देऊन मला बोलू लागला. तर ह्या गोष्टींवरनं, ह्या डायलॉगवरनं मलासुद्धा थोडंसं मनाला वाईट वाटलं की समाज आपल्याकडे किंवा या मुलांकडे कशा नजरेने बघत असतो. बऱ्याचदा माझा अनुभव असा आहे की लोक एकतर या मुलांकडे कुतूहलाने बघतात किंवा कुचेष्टेने बघत असतात आणि या व्यक्तीचं जे बोलणं होतं ते कुचेष्टेने बोलण्यासारखं मला वाटलं आणि म्हणून त्यांना देखील मी प्रत्युत्तर दिलं. परंतु मित्र हो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तो जो व्यक्ती होता तो ज्या भाषेमध्ये बोलला त्याच्यातून त्याचा माझ्याबद्दलचा द्वेषच मला दिसत होता किंवा यदाकदाचित मी चुकीचा असेल, त्याला त्या लेकरांबद्दल सहानुभूती असावी, परंतु आपण नेहमीच सांगत असतो की या मुलांना सहानुभूती नको तर संधी हवी आणि त्या मुलांना मी ती कॉट उचलण्याची किंवा ते अवजड काम करण्याची एक संधी उपलब्ध करून दिली होती, परंतु तो माणूस त्या त्याच्यात अडथळा निर्माण करत होता. त्यांना मी अनेक वेळा समजून सांगितलं की हा आमच्या कामाचा भाग आहे, तरी देखील तो व्यक्ती मला ऐकायला तयार नव्हता आणि मला तो पुन्हा आणि पुन्हा काही ना काही बोलत होता. तर असो मित्र, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की मतिमंद मुलांना किंवा बौद्धिक अक्षम मुलांना किंवा दिव्यांग बांधवांना देखील जगण्याचा अधिकार आहे आणि जर त्यांना समाजाच्या प्रवाहात आणायचं असेल तर त्यांना देखील समाजातले जे काही नियम आहेत किंवा समाजातली जी कामं आहेत ती त्यांनी करणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने आपण या मुलांना काम सांगत असतो. माझी बिलकुलही त्या माणसाबद्दल तक्रार नाही आहे, परंतु हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त हेच आहे की मी तुम्हाला नेहमी सांगतो की आपला Divyang Dhyas आणि Vikas या यूट्यूब चॅनलवर आपण आपल्या नंदनवनातील होणाऱ्या घडामोडी तुमच्यापर्यंत मांडत असतो आणि म्हणूनच मला असं वाटलं की हा प्रसंग मी तुमच्या पुढे मांडावा म्हणून हा व्हिडिओ करण्याचा प्रपंच. चला तर मित्र, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. तुमचं मार्गदर्शन, तुमची मतं, तुमच्या प्रश्न यांची मी वाट पाहतोय. नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.